बातमी आहे जुन्नर येथून जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी आज पत्रकार परिषद घेत जुन्नर तालुक्यासाठी निधी आणल्याची माहिती पत्रकारांना दिली राज्य सरकारने विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तालुक्याला भरघोस निधी मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करत जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय नेमकं काय म्हणाले अतुल बेनके आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात आज मी सर्व आपल्या पत्रकार बांधवांना महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे काही विकास कामे आपल्या तालुक्यासाठी मंजूर झालेली आहेत आणि प्रत्यक्षात त्याचे पैसेसुद्धा आलेले आहेत अशा सर्व विकास कामांची माहिती देण्यासाठी आपलं इथं बोलवलं नाही आपल्या कल्पना आहे की मी आमदार झाल्यापासून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं जवळपास दो दीड दोन वर्षाचा कार्यकाळ हा कोविडमध्ये गेला त्यानंतर शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि वर्षभराने त्यामध्ये उपमुख्यमंत्री आदित्य पवार साहेब पण सहभागी झाले या सर्व राजकीय घडामोडी कोरोनाचा काळ या सगळ्या गोष्टीसाठी जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून मला निश्चितच अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती आणि त्यातून सामोरं जावं लागलं म्हणजे निसर्ग चक्रीवादळ सारखं मोठं चक्रीवादळ आलं होतं त्यासाठी मला म्हणजे आपले जुन्नर तालुक्यालाच म्हणा महाराष्ट्राला म्हणा आपल्या सर्वांनाच तरी सुद्धा जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कुठल्याच बाबतीत आपण कमी नाही पडलं पाहिजे या होती मी तुम्हाला दिली होती तर अजित दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर मागच्या अधिवेशनाच्या नंतर मी आपल्या गाव तालुक्यासाठी काय काम आली जे जे पत्रकार परिषद मी घेतलेली नव्हती आणि यंदाच्या अधिवेशनामध्ये जे काय आपल्याला विकास कामं आले त्याची म्हणजे अजितदादा पवार साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून काय काय झालं जी माहिती देण्यासाठी आपल्याला बोलून जापन्न झिरो तीन झिरोच्या राज्य मार्ग व जिल्हा मार्ग विकास कामांची सरकार स्थगिती स्थगिती होती ती जवळपास कोटी आणि पंचाण उठली गेली आणि त्या कामाची टेंडर आता घालले आहे जलसंधारणच्या कामाची जवळपास सहा कोटीची स्थगिती होती ती उठली आणि त्या कामाला सुरुवात झाली लेखा शीर्षक पंचवीस पंधरा पावसाळी अधिवेशनानंतर जवळपास पाच कोटी आणि पन्नास लक्ष रुपये आपल्याला मिळाले पावसाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस पुरवणी मागेचा अर्थसंकल्प एकशे पंचवीस कोटी दहा लक्षाचे विकास काम मंजूर झाले पर्यटनाच्या माध्यमातून एक कोटी आले ज्यामध्ये गोळेगावचा रस्ता आणि चिंचोलीचा खरडे वस्तीचा एक रस्ता आपण पन्नास पन्नास लाखाचा करतो हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्यामध्ये जवळपास चारशे चौतीस कोटी सत्तर लक्ष एवढं निमित्त आपले जुन्नर ताबेला प्राप्त झाले आहे त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ऍडिशन जलसंधारणला दहा कोटी आदिवासी विकास विभागाअंतर्गत पश्चिम पट्ट्यातील विकास कामांच्या साठी पाच कोटी पन्नास लक्ष आणि जे हिवाळी अधिवेशन साईन हे चारशे चौतीस त्याच्यामध्ये पण आदिवासी विभागाचे हेड एक आहे त्यातून जवळपास तीस ते पस्तीस कोटी खर्च मिळालेले आहेत त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनातून दिवाळी खूप तिथे पन्नास लक्ष रुपये मिळालेले आहेत आता एक नवीन जवळपास सात ते आठ कोटीचा प्रस्ताव आपण तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे की ज्यामध्ये आपल्या तालुक्यातले मांगणीवाडी असेल दिवाळीचा अजून काही भाग आहे आपला तळरंजी तळमाचा जो भाग आहे तिथं आपल्याला ते मिळणार आहे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अंदाजे आता त्याचे प्रमाण काही बाहेर पडले काही प्रमाण बाहेर पडले आहे आताच्या या डी पी सी मधून जवळपास दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त होईल अशी एकूण संख्या दहा दहा उपमुख्यमंत्री झाल्यापासून आठशे दहा कोटी पर्यंतचा निधी या जुन्नर तालुक्याला मिळालेला आहे या व्यतिरिक्त बिबट सफारीसाठी जो एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा डीपीआर तयार केला होता सा ले ले ले। त्या डी पी साठी पण दीड कोटी रुपयाचा तयार करण्यासाठीचा निधी माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिला होता या एक्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपयाचे निधी आपल्याला आता या मागण्याच्या बजेट बजेटमध्ये आलेले आहेत मी आता रस्ते प्रस्तावित केलेले आहे त्या हॅम्पच्या रस्त्यासाठी जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयाचे निधी येणार आहे तो अजून नाही येणार आहे ते प्रस्तावित केले आहे पंचवीस पंधराशे येत्या आठ दिवसापूर्वी वीस कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे आणि पुढची डीपीसी त्याचा पण आराखडा तयार केलेला आहे पुढच्या वर्षीला चोवीस पंचवीसचा तर पन्नास कोटीचा निधी आपल्याला प्राप्त होणार त्याचबरोबर एक कोटी रुपयाचा आदिवासी विभागाला वरदान एक अभ्यासिका आपण जिल्ह्यामध्ये जे उभी करतोय त्या अभ्यासकांच्या वीस लाख रुपयाचा फर्निचरचा निधी येतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी अनेक शिवभक्तांची मागणी करण्यात यावी त्यासाठी तब्बल पंचवीस ते सव्वीस लाख रुपयाचा निधी आत्ताच्या डीपी सीमधून आपल्याला तो प्राप्त होतोय पिंपळगावला जे राम मंदिर निर्माण करण्याचं का काम चालू आहे त्या राम मंदिराच्या परिसरातल्या बहुद्देश इमारताच्या बांधकामाकरता एक कोटी रुपयाची प्रशस्कीय मान्यता सरकारने दिली त्याचे तीस लाख रुपयाची निधी आता लगेच वितरित केलेले आहे आणि या तीस लाखाचं काम करून पुढच्या टप्प्याचे पैसे ते येणार आहेत त्याचबरोबर हे पीपीसी मधलंच काम आहे गोपूरच्या पोलीस स्टेशन साठी पाच कोटी रुपये आलेले आहेत जुन्नरच्या पोलीस स्टेशन साठी आम्ही प्रयत्नशील आहेत पाच कोटी रुपयाचा रेडी आम्ही घेऊन ओतूरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी दीड कोटी रुपयाचा फर्निचर आणि सिव्हिल सर्जन मार्फत तिकडे जे ॲपॅट्स लागतात त्यासाठी पैसे आपण आण जुन्नर नवीन स्टँड जुन्नर जुना स्टँड ओतूर स्टँड आणि फाटा स्टँड या चार स्टँडला नाविन्य पूर्ण योजनेमधून हो प्रत्येकाचं आवर शुशुभीकरण करणे म्हणजे लांबरीकरण करणे तर टॉयलेट बॉक्स उभे करणे याच्यासाठी पण आपण पैसे आत्ताच्या डीपीसी मधून आणतोय म्हणजे हायलाइट भरपूर काम चिलेवाडीची धरण पाईपलाईनची तिसरी सुप्रवा मंजूर झाली त्यापैकी मागील सुप्रवामध्ये जे काय किमतीची प्रापर सूची मंजूर करून ठेकेदार ते काम दिल्यामुळं ते उर्वरित काम आता चालू था झालेलं आहे इथून पुढच्या कामासाठी निवेद प्रक्रियेत आता काम आहे आणि तब्बल शंभर कोटीचा निधी आपल्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दादानी तो मंजूर केलेला आहे आणि पठारावर पाणी नेण्यासाठी डीपीआर तयार करून व त्यासाठी निधी देण्यासाठी आपण फेर जल नियोजन मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे आता ढोबळ मानणी वन पॉइंट एट टू टी एम सी पाणी आणि पाठवून लागणार अशी त्या प्रोजेक्टमध्ये आहे पण फेर जल नियोजन मध्ये टी एम सी पाणी उपलब्ध होणार आहे त्यामुळे तिथं जे पाणी साधारण लागणार आहे ते कमी कसं करता येईल किंवा खडकाळ भाग असेल तर तो क्षेत्र कमी किंवा तिथे जे काही बांधारे झाले असतील आतापर्यंतचे त्याच्यातून ओली दाखल येणारे क्षेत्र कमी करणे असं करून सव्वा टी एम पर्यंत नेऊन उकडीचं पाणी फेरजीवनामध्ये फेर जल नियोजन मधी आपल्याला अनेक आठवड्यावर नेहमी आहे त्यासाठी आम्ही काम केलेलं आहे प्रकल्पासाठी निधी उपलब्ध झालेलाच आहे पस्तीस कोटी आणि पन्नास लाख पण काही तांत्रिक बाधित ते आडसरे सापडल्यामुळं ते जरी राहिलं असलं तर येत्या काही दिवसामध्ये त्याची प्रमा काढणे आणि त्याचं टेंडर करून भूमिपूजन करणे याच्याकरता आम्ही जे काम केले इथं काही दिवसाचे दिसेल त्यामध्ये स्थगिती जी उठलेली काम आहेत त्याची यादी याच्यामध्ये आहे त्याचबरोबर जलसंधारणची स्थगिती जी उठते त्याची कामांची यादी आहे यामध्ये नवीन आता पावसाळी अधिवेशनामध्ये जे जनरलचे बजेट जवळपास चाळीस कोटीचे आदिवासी बजेट पस्तीस कोटीचे नवीन प्रशासकीय इमारत जवळपास तो सदतीस ते चाळीस कोटीचा निधी आहे आणि अनेक ठिकाणचे तलाठी कार्यालय मंडल कार्यालय यासाठी पण मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेले नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये प्रशासनाच्या कार्यालयाबरोबर समाजसेवी संघटना जे आपल्या तालुक्यामध्ये काम करतात त्यांच्यासाठी काही खुल्या उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये केले त्यामध्ये एक कक्ष हा स्वतंत्र पत्रकारांसाठी असणार आहे की जेणेकरून आपल्या पत्रकार बांधवांना प्रशासनाशी जवळीक व्हावी विकास कामाच्या बाबतीत भविष्यातल्या कामांसाठी त्यांची लवकर माहिती व्हावी आणि सर्व पारदर्शी कारण चालावा याच्याकरता आपण ते करतो प्रस्तावित कामे मी सांगितल्याप्रमाणे आहे बिबट सापरीचे त्र्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपये अगदी आपले आले आहेत पंचवीस पंधराशे आठ दहा दिवसात वीस कोटी ऑर्डर होणार आहे प्रस्तावित चोवीस पंचवीसच्या डिपीस साठी पन्नास कोटीचे काम आपण मंजूर केले जे कोड़ नाबडमधून जे कामं मंजूर झाले ब्रिजचे त्यात महत्वाचा म्हणजे भैरनाथ उदापूरचा नदीवरचा ब्रिज तो आपल्या पुष्पवती नदीवरचा पाच ते मीना नदीवरती जो पूल जो पूल आहे तो उंच करून जवळ जवळपास साडेपाच कोटी रुपयाचे निघेल आमच्या आरवी आणि गुंदवडीला जोडणारा पण ब्रिज आहे त्याला पाच कोटी रुपये निधी आहे आणि अशी बरेच कामं दोन मी जात नाही ही यादी तुमच्याकडे मी निश्चित प्रकारे संपूर्ण करेल आदिवासी अंतर्गत मंजूर असलेले कामं ही बत्तीस कोटी रुपयाचे आहेत त्याची ही यादी बरेच गावागावचे रस्ते आणि हे सगळ्या गोष्टी आपण ते केलेल्या आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे ईडी अंतर्गत तीनशे आठ कोटी रुपयाचा जो रस्ता मंजूर आहे तो जुन्नर हफुसबाग शिरोली बुद्रुक कारखाना फाटा येळगाव येळगाव जामूद फाटा भोरवाडी शिरोली सुलतानपूर निंगासाळा पारगाव आणि पुढे येरा पिंपरखेडला पिंपर असे बेचाळीस किलोमीटर लांबीचा रस्ता तीनशे आठ कोटी रुपयेचा होतोय त्यामध्ये कारखान्याच्या जो पॅच आहे तिथं तर कारखानदारीकडे येणारी वाहतूक तिथं होणारं ट्रॅफिक जाम हे भविष्य कालावधीमध्ये सोडत नाही यासाठी आम्ही काम केलेलं आहे त्याचबरोबर सर्वात महत्वाचे जे आम्ही आता नवीन एम डी आर जे केले त्यात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव बघा सांगडे कोलेवाडी खिरेश्वर रस्ता हे पिंपळगाव जोगेपासून खिरेश्वर पर्यंत एका दमात तो रस्ता चौदा किलोमीटरचा पंधरा कोटी रुपये जातो करतो त्याचबरोबर हिवरे कुर्ते पांगली मात्र उत्तर रस्ता पाच कोटी रुपये आणि राष्ट्रीय महामार्ग एकशे अकरा ते गोदरे आलमे बंगळवाडी तर्फे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस हा जोरडा रस्ता आहे जो प्रजिमा तीन दोनशे छत्तीस पंधरा किलोमीटर तो पण पंधरा कोटी रुपयाचा निघण्यात पण दुर्गा नाही इथे काही दिवसात टेंडर होऊन द्याचे कामाला सुरुवात होणार आहे असे भरीव निधी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी एखाद्या बजेटच्या सेशन मध्ये किंवा पूर्वने मागण्याचे बजेट म्हणजे आजपर्यंत कधी येत्याने आपल्याला पाहायला मिळालं नाही हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला याची माहिती मला आपल्यामार्फत जुन्नर तालुक्यातल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवायची होती मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदा पवारसाहेब पालकमंत्री पुणे जिल्हा अजितदादा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब विविध डिपार्टमेंटचे जे मंत्री असतील त्यामध्ये विशेषतः पर्यटन मंत्री असेल किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल आदिवासी विकास मंत्री असेल या सर्वांनी जे आम्हाला मदत केली त्याबद्दल त्यांचं जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधा नात्याने मी मनपूर्वक आभार मानतो आत्ता आपण क्रीडा संकुलसाठी काही तिथे आठ दिवसात पाच कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे ते आम्ही पंधरा कोटीसाठी मागितली वाढवून वाढी निधी म्हणून जेणेकरून येळगावच्या तिथे दहा एकराच्या कॅम्पसमध्ये आपण क्रीडासंकुल उभा करते शिवनेरी विकासाच्या अंतर्गत शिवनेरी किल्ल्याच्या रिंग रोडला पूर्ण पंपटीकरण करणे त्याला फुटपाथ करणे स्ट्रीट लाईट लावणे अशा प्रकारचं काम आता शिवनेरी विकासमधून करत आहोत त्याचबरोबर डुंबरवाडीच्या गायरान जागेमध्ये पार्क उभं करण्याचा सुद्धा तयार झालेलं आहे येत्या काही दिवसात त्याची मिटिंग होईल आणि ती मिटिंग झाल्यानंतर शार्शवटीने मी पुढं ते आणू शकेल अशा तालुक्यात आणि त्या काम करण्याच्या दृष्टिकोनातून पुढं जाण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित एक दिनाने पुढं जाऊयात एक सर्वात मोठं काम जे आपल्या जुलै तालुक्यामध्ये होणार आहे ते पर्यटनाच्या माध्यमातून होणार आहे आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या कालावधीत घोषित झाला पण तो फक्त वन पेज जी आर घोषणा आहे त्यात पर्यटन तालुका झाला म्हणून काय करणार आहे याच्यात काही धोरण ठरवलेलं नव्हतं आत्ता आपण जो डी पी आर तयार करतो आहे त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट त्याचबरोबर वेगळेवेगळे जे सेक्टर्स असतील मग त्याच्यामध्ये जैव्यविधता असेल निसर्गाला अनुरूप ज्या ज्या विभागाचे प्राण्यांचा असेल बटरफ्लायचा असेल त्याचबरोबर तिथलं निसर्ग जे झाडी वनस्पती असेल किंवा ॲडव्हेंचर्समध्ये असेल माउंटेनरिंगमध्ये असेल स्काय डायविंगमध्ये असेल वॉटर स्पोर्ट्समध्ये असेल किंवा ऐतिहासिक असेल धार्मिक असेल या सर्व सेक्शन आपण वेगळे करतो आहे आणि त्यातून एक मोठे डी पी आर तयार करतो आहे त्याच्यामध्ये काही प्रोजेक्ट्स असे आहेत की लोकांची संख्या अधिकची तिथं वाढली पाहिजे तर इथं नॅचरल रिसोर्समधून आपण पर्यटन डेव्हलप करतो आहे किल्ले धार्मिक स्थळं आणि नैसर्गिक पण येळगाव धरणाचे शेजारी यशवंतराव तोंड पर्यटन प्रकल्प गोडद धरणाचे शेजारी शिवसंस्कार सृष्टी प्रकल्प किंवा टेंट सिटी अशी दोनपैकी एक शासन डिसाले जाणार आहे माधारण्याला माउंटेनरिंग इन्स्टिट्यूट आणि एक सायन्स म्युझियम पार्क किंवा सायंटिफिक असं एक धारण उभं करते कारण जी एम आर टी सारखा एक प्रकल्प आपल्याद्वारे केला आहे आणि त्यामुळं देशातले महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी तिथे येतील तिथं सगळा तो अभ्यास करतील तारंगाणासार सारखा एखादा प्रकल्प असेल अशा विविध सगळ्या गोष्टी आपण करतोय प्रत्येक गावच्या सरपंचाला इन्व्हॉल्व्ह करून प्रत्येक गावाला पर्यटन समिती स्थापन करून त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तालुका पातळीवर समिती स्थापन करून याचा आपण पर्यटन आराखडा तर तयार करतोय पायावर सुविधाचा पण त्याचा धोरणात्मक पर्यटन तालुक्याचा नेमकी काय फायदा होणार आहे त्याचा पण मोसलं तयार त्याच्या दृष्टीकोत्तम करू इच्छिता अशाला गव्हर्नमेंट किंवा पर्यटन विभागाच्या मार्फत इन्सेंटिव्ह गव्हर्नमेंटच्या मार्फत त्यांचे मार्केटिंग शासनाच्या मार्फत त्यांना त्यांच्या टॅक्समध्ये करमध्ये बेनिफिट्स आणि जे गव्हर्नमेंट होम स्टेजचा प्रोजेक्ट आम्ही इथं आणणार आहे त्याचे सबसिडीज सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आपल्याला ते प्राप्त होतात असे ते धोरण तयार होणार आहे आणि ते धोरण तयार झाल्यानंतर खरा पर्यटन तालुका घोषित झाला असं म्हणता येईल नुसतं घोषणेपुरतं सीमित न राहता प्रत्यक्षात आपण काम करण्यामध्ये आपण काय काय करू शकतो ह्यासाठी एक चांगलं उचललेलं हे पाऊल आहे या सगळ्या गोष्टीसाठी माननीय अजितदादा साहेबांनी एक दीड महिन्यापूर्वीच मान्यता दिली आणि त्याच नंतर आमच्या जिल्हाधिकारी पातळीवर दोन तीन बैठका झाल्या त्याची माहिती मी आजपर्यंत कुठे दिलेली नव्हती प्रत्यक्षात मुहूर्त स्वरूप आल्यानंतर ती द्यायची असं मी ठरवलं होतं या तर घोषणा अनेक होतात पण प्रत्यक्षात होत नाही असंही नको हो व्हायला म्हणून त्याच्या डी पी आर तयार करण्यासाठी टेंडर फ्लोट केलं आहे की आयडियाज ऑफ जुन्नर कसे असले पाहिजे त्यासाठी कन्सल्टंट आहे आणि तो कन्सल्टंट एकदा आयडियाज ऑफ जुन्नर कसं असलं पाहिजे याची जर तो ठरला की त्याच्याकडे पूर्ण जुन्नर तालुक्याचा डाटा तयार देणार आहे आणि तो त्या डाट्यामधून डी पी आर तयार करणार आणि तो डी पी आर तयार केल्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट पायाभूत सुविधा व जुन्नर तालुक्याचं पर्यटन धोरण हे एकदा ठरल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून निश्चितच त्याचा अधिकचा फायदा होईल असं मला इथं वाटतं <laughs> त्याची बैठकच सकाळी मी सगळ्या सरपंचांसोबत घेतली आणि काय काही इन्स्ट्रक्शन त्याच्यात त्याची माहिती घेतली आहे काही पत्रकार बांधव तिथे उपस्थित होते आता हा डी पी आर पुढील दोन महिन्यामध्ये तयार करण्याचा आमचा मानस आहे काम खूप मोठं आहे पण त्यासाठी गेल्या महिन्याभर आम्ही प्रयश प्रयत्न करतोय प्रयत्नशील आहोत पुढेही पर्यटनामध्ये काम करणारे जे वेगवेगळे वे संस्था आहेत त्यांच्याबरोबर घेऊन प्रशासनाबरोबर येऊन ते डी पी आर जलदगतीने तयार करण्याच्या आम्ही मागे लागणार आहे मला याची कल्पना आहे की तो जवळपास दीड दोन हजार कोटीच्या पुढं हा डी पी आर जाईल पण तेवढे रिक्वायरमेंट पण आहेच आणि तो जात असतरी दादांनी पण सांगितलं की डीपीआर झाला तर तो आपण लगेच कुठलेही सरकार किंवा कोण करू शकणार नाही हे आपल्याला फेज वाईज जायला लागणार आणि फेज वाईज जर जायचं असेल तर त्याला दहा पंधरा किंवा वीस वर्षाचा काळावधीला निश्चित शकतो पण एकदा हा डीपीआर तयार झाला तर तो जी आपण